हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची ही अगदी चटपटीत अशी रेसिपी, तर मी आवळ्यापासून आवळ्याची लुंजी बनवली आहे. आणि आवळा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे हे तर काय म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी केसांसाठी वगैरे किंवा त्वचेसाठी म्हणून आपल्याला आवळा खूप फायदेशीर आहे, तसेच पचनामध्ये खूप फायदेशीर आहे. तर अशाच आवळ्याची आज मी लुंजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. त्यानंतर कुकरमध्ये कुकरच्या डब्यामध्ये पाणी न घालता कुकरमध्ये खाली पाणी घातलेलं आहे, बस डब्यामध्ये पाणी नाही घातलं. आणि आपल्याला याच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आवळा अगदी म्हणजे गळेपर्यंत शिजवायचा नाही आहे, बस फक्त थोडासा तो त्याच्या फोडी म्हणजे सेपरेट झाल्या पाहिजे, तसा शिजला गेला पाहिजे. तर मी आता फक्त दोन शिट्ट्या केलेत आणि आता तुम्हाला दाखवते की त्याच्या फोडी बघू शकता आता किती सहज बीपासून बाजूला होतात. आणि आता आपल्याला सगळ्या आवळ्यांचे असे फोडी करून घ्यायच्या आहेत. तर असा दोन शिट्ट्यांमध्ये म्हणजे थोडासाच आवळा शिजवला ना की मग कसं होतं की आवळा शिजला पण जातो आणि त्याचा गाळ होत नाही, म्हणजे अशा फोडी आहे अशा पूर्ण राहतात कडक अशा. तर मी आता सगळे आवळे आहेत ना तर असेच त्याच्या फोडी सेपरेट करून आणि त्याच्या बिया काढून घेणार आहे. तर बघू शकता आता अगदी सहज अशा त्याच्या पाकळ्या सेपरेट होत आहेत. तर आता हे सगळे आवळे आपले साफ करून म्हणजे त्याच्या फोडी सेपरेट करून झालेल्या आहेत, सगळ्या आवळ्याच्या बियाही काढलेल्या आहेत. आणि आता आपण त्याची फोडणी करूयात. तर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये मोठे चार चमचे मी तेल घातलं आहे आणि हे मोहरी, बडीसोप, कलोंजी, थोडंसं हिंग आहे आणि मेथी एक चमचा. तर असं हे आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर तेलावर आपल्याला त्याची फोडणी करायची. मी यावेळी काय ते मसाले वाटून वगैरे घेतले नाहीत, कारण मेथी वगैरे हा आवळा खात असताना जेव्हा दाताखाली येते ना तर खूप छान लागते. तर ते छान सगळं तडतडलं की त्यामध्ये मी एक चमचा धनाजिरा पूड घातलं आहे आणि त्यानंतर एक चमचा जे आहे अगदी मोठा एक चमचा भरून मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातला आहे आणि ते सगळं तेलावर परतलं म्हणजे लगेचच मिरची पावडर कशी लगेच जळली जाते, तर ते लगेचच आपल्याला तेलावर परतवायचे आणि आपल्याला त्यामध्ये आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर मी ते मिरची पावडर वगैरे टाकत असतानाच गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक केलेली आहे, त्यामुळे काय ते जळालं नाही. छान अशी त्याला तडका बसलेला आहे. आणि आता आवळ्याच्या फोडी त्या सगळ्या मसाल्यासोबत छान असं मिक्स करून घेतले. त्यानंतर घालूयात गूळ. तर हा पाव किलो गूळ आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. तर अर्धा किलो आवळे होते, त्यातल्या काही बिया जाऊन तो साधारणतः तीनशे ग्रॅम गूळ सॉरी आवळे झाले असतील. आणि <clears throat> त्यासाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आपल्याला आता हे सगळं छान मिक्स करून एक मी अगदी बरोबर मोजून पाच मिनटाची वाफ काढलेली आहे. तर बारीक गॅसवर पाच मिनटं झाकून ठेवलं म्हणजे ते गुळाला जे आहे ते पाणी सुटले आणि आता ते मिश्रण जे आहे ते पातळ असं झालेलं आहे. तर आता आपल्याला हा आवळा शिजवून घ्यायचा, म्हणजे आवळा तर शिजलेला आहे पण यातला गूळ जो आहे तर तो गुळाचं पाणी आटलं पाहिजे थोडंसं. तर मी आता ते आटून घेणार आहे. तर ते करत असतानाच मधून अधून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे सगळं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं आवळे त्यामध्ये मुरले जातात आणि कढईलाही चिकटत नाही. तर बघू शकता आता साधारणतः आपल्याला हे या कन कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे, कारण अगदी जर घट्ट केलं तर गूळ जो आहे तो थंड झाल्यानंतर तो आळला जातो आणि त्यामुळे तो कडक होऊ शकतं. तर आणि त्यातली जी ही अशी खाली ग्रेव्ही जी असते ना थोडीशी, ती खायला म्हणजे चपाती भाकरी सोबत वगैरे खूप छान तोंडी लावण्यासाठी असते. तर त्यामुळे मी अगदी थोडंसं त्यामध्ये असं ग्रेव्ही ठेवलेली आहे, फार काय अगदी घट्ट असं केलेलं नाही आहे. आणि आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला कलरही खूप छान आला आहे आणि त्यामध्ये जे मेथीचे दाणे किंवा बडीसोप कलोंजी जे आहे ते खात असताना जेव्हा दाताखाली येतं ना खूप छान त्याची टेस्ट लागते. तर तुम्ही न नक्की या पद्धतीने एकदा आवळ्याची लुंजी बनवून बघा. आणि आज मी बनवलेली आवळ्याची लुंजी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.